Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अज्ञात वाहनाची मागून ट्रॅक्टरला जोरदार धडक, भीषण अपघातात एक ठार तर दोन किरकोळ जखमी. वडकी पोलीस स्टेशन हद्दीतील देवधरे घाटातील धक्कादायक घटना. नागपूर हैदराबाद नॅशनल हायवे क्रमांक चौवेचाळीस वर देवधरे घाटात करंजीकडून सिमेंट विटा भरून येणाऱ्या एम एच एकोणतीस सी बी तीस शहाऐंशी नंबरच्या ट्रॅक्टरला मागून अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिली. त्यामध्ये दिनेश गोपाल सोयाम राहणार एकुर्ली यांचा जागीच मृत्यू झाला आहे. ते लेबर म्हणून ट्रॅक्टरवर कामगार होते. तसेच ड्रायव्हरचे नाव अभय गजानन कुटे राहणार एकुर्ली, सुरेश वसंत बलांद्रे राहणार एकुर्ली हे दोघे गंभीररित्या जखमी झाले आहेत. जखमींना उपचारासाठी रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. मृताला ग्रामीण रुग्णालय करंजी येथे शवविच्छेदनाकरिता पाठवण्यात आले आहे. करंजीकडून येणाऱ्या ट्रॅक्टरला अज्ञात वाहनाने मागून धडक देऊन वाहन पसार झाले आहे. या अपघाताचा पुढील तपास वडकी पोलीस करीत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.